शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रातील पाच विमा कंपन्यांकडून आज पीक विमा वाटप. पाहूया संपूर्ण बातमी. राज्याच्या हिश्श्यापोटी शासनाने 61,92,35,981 रुपये एवढा निधी वितरित केला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत खरीप हंगाम 2023चा पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आज वर्ग करण्यात आला आहे. कोणत्या कंपनीनं आज पीक विमा वितरित केला आहे ते पाहूया. पहिली कंपनी आहे भारतीय कृषी विमा, त्यानंतर बजाज अलायन्स, त्यानंतर ICICI Lombard, त्यानंतर HDFC Ergo, United India Insurance Company. या पाच कंपन्यांनी आज खरीप 2023 पीक विमा वितरित केला असून राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, या पाच कंपन्यांनी आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जी काही रक्कम आहे ती आज वर्ग केली आहे. शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी म्हणावी लागेल. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.